मिरज तालुक्यातील बेळंकी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक व दोन मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची धकादायक घटना उघडकीस आली आहे याआधीही शाळेमध्ये दोनदा चोरीचा प्रयत्न झालेला आहे याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील बेळंकी येथील अठरा जानेवारी रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक या शाळेचे मुख्याध्यापक कक्ष या खोलीची दोन मोठी कुलपे तोडून आतमध्ये प्रवेश करून कपाटाचा दरवाजा तोडून नुकसान करून चोरीचा प्रयत्न केला तसेच जिल्हा परिषद शाळा क्रमांक दोन या शाळेमध्ये सुद्धा व वय पहिली व चौथीच्या वर्गाचे कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न केला या प्रकरणी दोन्ही शाळांमधून कोणतीही चोरीची घटना दिसून आली नाही मात्र याआधीही या दोन्ही शाळांमध्ये चोरीचा प्रयत्न घडलेला आहे या प्रकरणी जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक चे मुख्याध्यापक शिवाजी हरिभाऊ वाघमारे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत